पेण तालुक्यातील डोंगराच्या कुशीत असलेल्या चांदेपट्टी गावातील ग्रामस्थांनी तसेच नवतरुण मित्रमंडळ आणि महिला मंडळ यांनी आपल्या गावाच्या बाजूला मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करून वृक्ष संवर्धनाचा संकल्प केला आहे. वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन ही काळाची गरज बनली आहे. बदलत्या निसर्गाने मानवावर विचार करण्याची वेळ आणली आहे. ग्लोबल वॉर्मिंगचा प्रश्न जगाला भेडसावत आहे. वातावरण बदलामुळे पावसाची अनिश्चितता वाढली आहे. जागतिक तापमानातील वाढीमुळे पृथ्वीवरील मानवाचं सजीवांचे अस्तित्व धोक्यात आलं आहे. वाढती लोकसंख्या, वाहनांचा अतिवापर यामुळे निर्माण होणाऱ्या या प्रदूषणामुळे श्वास घेणं कठीण झालंय. शुद्ध हवा, ऑक्सिजन हवा असेल तर झाडांशिवाय पर्याय नाही. वृक्ष आपल्याला फक्त पाने फुले देत नाही तर आपल्याला जगण्याची ऊर्जा देतो, नवी आशा देतात. त्याचप्रमाणे गावालगत असलेल्या डोंगराला मातीची धूप होऊन दगड खाली येतात. यामुळे तिथे वृक्ष लागवड केल्याने मातीची धूप कमी होईल. यासाठी गावातील ग्रामस्थ, महिला व तरुणांनी एकत्र येऊन हा उपक्रम राबविला आहे. यापुढे वृक्ष संवर्धन देखील करणार असल्याचे मंडळाचे अध्यक्ष हिरामण जेदी यांनी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी हिरामन जेधे, ग्रामस्थ व नवतरुण मित्रमंडळ चांदेपट्टी अध्यक्ष. आज हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही इथे राबवतोय. बघायला गेलो तर हा कार्यक्रम आम्ही आषाढी एकादशी निमित्तच ठेवला होता, परंतु काही कारणास्तव तो कार्यक्रम आम्हाला रद्द करावा लागला होता. त्यानंतर आम्ही मंडळाने, गावाने पुन्हा नियोजन करून आज हा कार्यक्रम इथे राबवल्याचं ठरवलेलं आहे. कार्यक्रम राबव राबवण्याचं एकच मत म्हणजे आमच्या गावाची जी काही वरची बाजू आहे ते डोंगराळ भाग आहे, तिथे बराच मातीचा ऱ्हास होत असतो, कधी दगड धोंडे कोसळत असतात. त्यामुळे इथे आम्ही जवळजवळ चारशे ते पाचशे बांबूंच्या झाडाची लागवड करण्याचा निर्णय घेतला आणि आज गावाच्या संपूर्ण सहकार्याने तरुण मंडळी, महिला, ग्रामस्थ यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम इथे राबवला आहे. आणि हा कार्यक्रम राबवण्यासाठी या सर्वांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं, त्यासाठी ग्रामस्थ, नवतरुण व महिला मंडळ यांचे मी खूप आभार मानतो. आणि ह्यापुढे गावाच्या अशा अनेक उपक्रमामध्ये आपण सगळ्यांनी सहकार्य करावे हीच मी आपल्याकडून अपेक्षा करतो.
आणि तुम्ही गावाला आमच्या येऊन शनी आम्हाला जी ही ह- हकीकत दाख सांगितलीत आणि माहिती दिलीत त्याबद्दल तुमचा मी आभारी आहे. धन्यवाद.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.